बहुप्रतीक्षित आणि सर्वांना उत्सुकता असणारी विटा एस टी आगारातून विटा ते अयोध्या बसचा शुभारंभ आज अतिशय थाटामाटात झाला. या कार्यक्रमास विट्यातील अनेक नागरिक, विटा एस टी डेपोतील कर्मचारी, डेपो मॅनेजर, वाहन वाहक चालक व सर्व प्रवासी उपस्थित होते. अयोध्येला जाणाऱ्या सर्व भाविकांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यानिमित्त बोलताना विटा एस टीचे आगार प्रमुख व विनोद लंगडे यांनी सांगितले की अतिशय सुरक्षित आणि सर्व प्रवाशांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊन त्यांना दर्शन यात्रा सुखकर घडवण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करू. यापूर्वीही विटा आगारातून सांगली जिल्ह्यातील पहिलीच विटा ते अमरनाथ बस सुरू करण्यात आली होती व काळजीपूर्वक सर्व प्रवाशांना सुखकर प्रवास व नियोजन अनुभवलं आहे. खानापूर तालुक्यातील भावी व प्रवासी यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आम्ही हे धाडस करत आहोत, असे डेपो मॅनेजर आणि श्री विनोद लंगडे यांनी या प्रसंगी सांगितले. श्री विनोद लंगडे यांनी सांगितले की यापूर्वीही आम्ही यशस्वी अशा लांबच्या सफरीचे आयोजन केले होते व ते यशस्वीरित्या पार पडले आहे. आम्ही स्वतःहून जातीने एक कुटुंब प्रमुख या नात्याने सर्व प्रवाशांची व येणाऱ्या भाविकांची काळजी घेणार आहे. त्यांना सुखरूप परत विट्याला आणण्याची जबाबदारी घेत आहे, असे श्री विनोद लंगडे बोलताना म्हणाले. विटा ते अयोध्या प्रवास करणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, डेपो मॅनेजर, एस टीतील सर्व कर्मचारी, प्रवासी व प्रवास करणाऱ्या भाविकांचे नातेवाईक या प्रसंगी उपस्थित होते. सर्वांनी भाविकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. आमच्या न्यूज चॅनलच्या वतीने रामलल्लाचे दर्शन घेण्यात निघालेल्या सर्व भाविकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
किलोमीटरचा प्रवास आहे, त्याचं नियोजन केलं आहे. मेडिकल किंवा बाकीच्या फॅसिलिटी सहित आपण ती गाडी त्यांना देत आहोत. प्रथमच प्रयोग आहे. याच्या आधी धुळे विभागात हा प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला. सेकंड प्रयत्न आपण या राज्यामध्ये, आपण आपल्या जिल्ह्यात करतोय, त्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. जाताना दोन चालक आम्ही दिलेले आहेत बरोबर, आणि बाकीची जी काही सोय आहे गाडीमध्ये ती सुद्धा करण्यात आलेली आहे.
विटा बसस्थानक नेहमीच अशा बाबतीमध्ये अग्रेसर. या अगोदर केदारनाथलाही घालवलं होतं कसं?
हो, विटा आगारात याच्या आधी अमरनाथ किंवा ह्या ठिकाणी असे प्रयोग झालेले आहेत आणि ते यशस्वी झाले आहेत. निश्चित विटेकर आम्हाला चांगला प्रतिसाद देतात अशा सहली आयोजित करण्यासाठी, त्याच्याबद्दल त्यांचाही अभिमान आहे. निश्चित आम्हाला संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
त्यांची संधी दिली, त्यांचा विश्वास कायम असा टिकावा या हा प्रयत्न करून त्यांची मी घरातल्या आपल्या सदस्याप्रमाणे सेवा करणार आणि व्यवस्थित त्यांचं दर्शन करून मी माघारी आणणार ही ग्वाही देतो. आणि अशी सेवा करायची आम्हाला विटा आगाराला कायम प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दिवसाला, आठवड्याला जर संधी मिळाली तर आम्ही अवश्य गाडी सोडू.